कुपोषणमुक्त जिल्हा अभियान सिल्लोड तालुक्यात कृती आराखडा निश्चित. छत्रपती संभाजीनगर जिल्हा अधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून कुपोषणमुक्त जिल्हा हे विशेष अभियान सुरू करण्यात आले असून हे अभियान चौदा ऑक्टोबर ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवलं जात आहे. प्रतिनिधी सलीम कुरेशी. या अभियानांतर्गत सिल्लोड तालुक्यात पंचायत समिती सभागृहात विशेष बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीस गट विकास अधिकारी रत्नाकर पगार अध्यक्षस्थानी होते, तर तालुका अधि- अधिकारी डॉक्टर नासेर खान पठाण, बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती वंदना कवाल, श्रीमती सुनीता ससाणे तसेच ग्रामविकास विस्तार अधिकारी श्री रावसाहेब शेळके आणि अण्णा गाडेकर उपस्थित होते. बैठकीत कुपोषणमुक्त जिल्हा अभियानाचा सविस्तर आढावा घेऊन आगामी उपाययोजना, क्रियाकलाप आणि कृती आराखडा निश्चित करण्यात आला. जिल्ह्यातील एकूण सहाशे एक्कावन्न तीव्र कुपोषित बालकांपैकी सिल्लोड तालुक्यात तब्बल पंच्याण्णव बालके तीव्र कुपोषित असल्याचं आढळलं आहे. या बालकांना कुपोषणाच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठी आरोग्य, बाल विकास व ग्रामविकास विभाग एकत्रितपणे प्रयत्न करत आहे. दिनांक एक नोव्हेंबर रोजी ग्रामस्तरावर सर्व शासकीय, निमशासकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच आरोग्य कर्मचारी यांनी कुपोषित बालकांच्या घराला व अंगणवाड्यांना भेटी दिल्या. यावेळी बालकांची शारीरिक व आरोग्य तपासणी, औषधोपचार आणि पालकांना समुपदेशन करण्यात आले.